नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण एकदम सोपा आणि झटपट होणारा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. तर आज आपण तांदळाच्या पिठापासून डोसा बनवणार आहोत. तर डोसा बनवण्यासाठी एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं. तांदळाचं पीठ जर अवेलेबल नसेल तर मिक्सरवर सुद्धा तुम्ही दळून घेऊ शकता. आता यामध्ये पाणी ओतायचे आणि याचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे. तर अगदी सोपा असा डोसा आपण बघतोय. तर फक्त यासाठी आपल्याला तांदळाचं पीठच लागणार आहे आणि त्यानंतर आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर सुरुवातीला आपण याचं बॅटर बनवून घेऊया आणि त्यानुसार नंतर मीठ टाकून घेऊया. तर सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी आपण हा डोसा बनवू शकतो. तसेच जर लहान मुलांनी जर हट्ट केला तर ऑन the spot आपण पटकन पाच मिनिटांमध्ये हा डोसा बनवू शकतो. तर हे बघा, आता चवीनुसार मीठ टाकायचे आणि आपल्याला पाहिजे तसं किंवा डोशाला जसं लागतं त्या पद्धतीने आपल्याला बॅटर बनवून घ्यायचे. हे बघा, इथे कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय. तर अशा कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचे. तर इथे आपण डोसा बनवण्यासाठी तांदळाचं पीठच वापरले, त्यामुळे याला भिजत घालण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला हवं तर तुम्ही पाच मिनिट भिजत सुद्धा ठेवू शकता. आता लगेच डोसा बनवायला घेऊयात. तर आता इथे डोशाचा तवा गॅसवर ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्यानंतर सर्व बाजूंना ब्रशने तेल लावून घेऊयात, म्हणजे डोसा तव्याला चिकटणार नाही आणि आपल्याला उलटताना सहज उलटता येईल. आता आपण तयार केलेल्या डोशाच्या बॅटरमधून एक ते दीड पळी बॅटर घ्यायचे आणि अशा पद्धतीने तव्यावर ओतायचे. आणि तुम्ही बघू शकता डोसा सोडताना सुद्धा मस्त जाळी पडतीये. डोसा तव्यावर सोडल्यानंतर साधारण पाच मिनिट डोसा खालच्या साईडने भाजून घ्यायचा आणि त्यानंतर पलटून घ्यायचा. आता एका साईडने डोसा भाजल्यानंतर पलटून घेऊया. आता या साईडने डोसा भाजलेला आहे. आता खालच्या साईडने साधारण पाच मिनिट मध्यम गॅसवर डोसा भाजून घेऊयात. आणि आता दोन्ही साईडने डोसा भाजल्यानंतर एका ताटामध्ये काढून घेऊया. आणि इथे आपला कुरकुरीत डोसा तयार आहे. आता बाकी डोसेसुद्धा बनवून घेऊ. आणि आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.